मी बनवणार आहे कारले फ्राय. कारले कापून घेतलेत, एक चमचा लिंबाचा रस टाकून घेत आहे आणि मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकायचं आपल्याला एक चमचा. आता मीठ टाकत आहे मी. मीठ व्यवस्थित मिश्रण चांगलं व्यवस्थित हाताने एकजीव होईपर्यंत ते मिठाचं पाणी होईल तर आपल्याला चोळून घ्यायचे आणि 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा कडूपणा निघून जाईल. बघा आता व्यवस्थित मीठ लागलंय. आता 15 मिनटं साईडला ठेवते. तर मी मसाला कोथिंबीर घेतली अर्धा चमचा, जिरे घेतलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 4 ते 5, मिक्सरमध्ये ते वाटण तयार करणार आहे. आता मी वाटून जिरे टाकले, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, साहित्य घेतलं आहे हळद, धना पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि तांदळाचे पीठ एक वाटी. आता कारल्याचं बघा पाणी निघलंय, कडू पाणी, मिठाचं पाणी निघलंय, त्यामुळं कारले कडू होत नाहीत. आता मी पिळून घेते. पाणी हिरवगार ते कडू पाणी सगळं निघलंय, त्यामुळं कडू कारले होत नाहीत. आता मी त्याच्यात मसाले टाकून घेणार आहे. वाटण टाकून घेतलंय मी. वाटण मिक्स करायचं चांगलं. आता मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. तांदळानं कडूपणा येत नाही, मस्त कुरकुरीत कारले होतात. मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. हळद टाकून घेत आहे मी. हळद टाकली अर्धा चमचा, धने पावडर टाकले अर्धा चमचा, मिरची पावडर टाकले अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे. कांदा लसूण मसाला टाकलाय. हे मिश्रण मस्त आपल्याला 5 मिनटं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. सर्व मसाला मिक्स झाला पाहिजे. बघा आता मिश्रण पीठ व्यवस्थित मिक्स व्हायले, हाताने मिक्स एकजीव करून घेत आहे. बघू शकता बघा, आता मस्त मिश्रण तयार झालंय. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवणार आहे. कढई गरम ठेवली मी, तेल टाकत आहे. 2 मिनटं चांगलं तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, त्यामुळं कारलेला तेल पकडत नाही. 2 मिनटं चांगलं तेल गरम झालं आहे आपलं, तर मी कारले टाकून घेत आहे.
बघा, एक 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 करून झटपट होणारी रेसिपी कारले फ्राय. तांदळाचं पीठ फक्त वापरले, बाकीचे मसाले. आता कारले एक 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 करून वेगवेगळे टाकत आहे तेलात. तेल पण कडकडीत तापलंय, चिपकणार नाहीत असे टाकायचे. चव बाजूनं सगळीकडे टाकून घेतले आहेत. आता मी झाऱ्यानं त्याला पलटून घेणार आहे. झाऱ्यानं बघा, आता एक साईडनं भाजलेत. आता मी झाऱ्यानं मस्त त्याला हलवून घेते. एक साईडनं मस्त भाजलेत. कलर चेंज होईस तर चांगले 2 ते 3 मिनटं खरपूस कुरकुरीत होईस तर भाजून घ्यायचे. लहान मुलांना देखील आवडतील असे न कडू होणारे कारले. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी कमी ते कमी साहित्यात. बघा, आता एकदम कलर पण चेंज झाला आहे. मस्त कुरकुरीत कारले तळून झालेले आहेत. आता मी झाऱ्यानं काढून घेणार आहे. बघा, तेल झाऱ्यानं तेल अजिबात नाही राहत, तेल सगळं निघून जाते. तर मी डिशमध्ये काढून घेत आहे. बघा, कुरकुरीत कारले तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.